भाषेची चालली खूप मस्ती, मामासोबत खूप मस्ती करते. आज तिचं मूड नाही एवढं, नाही तर खूप रोज मस्ती करते. स्वामिनी काय ग, मामा आहे ना? हम्म. श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझा सर्वांना, आणखी एका न्यू व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि बघा आता मी रेडी झाली आणि आम्ही निघालोय इथं वारजेमध्ये दिलीप बराटे म्हणून गार्डन आहे, तिथे स्वामिनीला थोडं मूड फ्रेश करण्यासाठी घेऊन चालले आहे. कारण की घरात राहून राहून तिला सगळं बोर व्हायला लागलं. सासवडमध्ये ती सारखी फिरती ना, त्याच्यामुळे मग आता थोडी चिडचिड करायला लागली. त्याच्यामुळे आता तिला म्हटलं बघा स्वामिनी, तर म्हटलं तिला थोडं आणावं फिरून बागेमधून. तर इथे जवळच मम्मीच्या घरासमोरच गार्डन आहे, दिलीप बराटे नाव आहे त्याचं गार्डनचं. तर ब्रिज खाली आहे ते, एवढं पण मोठं नाही आहे पण आहे, छान आहे मुलांसाठी खेळायला छान छान आहे तिथे. तर चला मग आता स्वामिनीला घेऊन चालते. ए स्वामिनी, स्वामिनी चल चल ना, जायचं होतं ना तुला, सारखी बाहेर पडत होती ना, चल मग ये लवकर चल.
गार्डनचं नाव घेतल्याबरोबर स्वामिनी बघा किती खुश झाली आणि तुरु तुरु पुढे निघाली.
हळू
तर बघा इथे मम्मीच्या घराजवळून हे जवळच आहे गार्डन, हे आहे ब्रिज आणि त्या साईड ब्रिजच्या खाली आहे गार्डन. तिथे मुलांसाठी खेळायला छान मस्त त्यांनी बनवलेलं आहे, जॉगिंग वगैरे करतो. आणि हे दुकान जे दिसते ना, याच्या मागे माझ्या मम्मीचं घर आहे, म्हणजे खूपच जवळ आहे. तर आता चला जाऊया गार्डनमध्ये. तर आम्ही आता गार्डनमध्ये आत प्रवेश घेतो. स्वामिनी बघा कशी तुरु तुरु चालायला लागली आणि खूप खुश झाली गार्डनमध्ये येऊन.
ये चल पळ लवकर
बघा कशी बघते इकडं तिकडं. तर इथे बघा हे ब्रिज खाली कवी पृथक बराडे उद्यान असं दिलीप बराडेचं आहे हे गार्डन.
चल
तर चला स्वामिनी चल बाळा.
चल बाळा स्वामिनी, हळू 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 हळू.
ए स्वामिनी, स्वामिनी बाळा. स्वामिनी तर मागं पण बघा ह्यांना, बघा किती खुश झाली. चला आता स्वामिनीला थोडं खेळवते आणि बोलते तुमच्याशी नंतर.
चला चल की आत.
मी आणि स्वामिनी आधी आलो होतो गार्डनमध्ये आणि बघा स्वामिनी खेळते आणि मागून आता नंतर पप्पा कामावरून सुटल्यावर आता आम्हाला घ्यायला आलेत गार्डनमध्ये. त्यांना करमत नाही स्वामिनीशिवाय. तर बघा
पापा गिर जाएंगे, देख. बस बाळा खाली. <laughs> ना, आराम से डायरेक्ट उतरेंगे हो. हाँ? पापा छोड़ो ना, रुको. हाँ, मैं करती, रुको. स्वामिनी, ए स्वामिनी, बाळा इकडे बघ. स्वामिनी, चला जायचं का? अरे, <laughs> उसका मन नहीं भरता आज खेल.
चला स्वामिनी, हे बघ,
काय
आम्ही आलो घरी आणि स्वामिनीने खूप एन्जॉय केलं गार्डन मध्ये, खूप मस्ती केली.
तिला आणला डोरेमोन.
नाही डोरेमोन नाही आणला तिला, हा डोरेमोन आधीच इथं ठेवलेला होता, माझ्या सिस्टरने ठेवलाय.
मला माझ्या बहिणीच्या मुलीचा आहे.
हा तिच्या मुलीचं आहे ते, इथं ठेवते ती एक दोन खेळणी.
कोणतं गाणं होतं?
तर ह्या दोघी पण खेळतात मग त्या खेळणीसोबत आल्यावर आजीकडे.
ख्वाब की आंखों में कुछ महके से
स्वामिनी
मम्मी मस्त अशी
दादा
गोंडी मस्त पाहिजे उशी बाई गाणं चालू.
हम्म.
हम्म.
तर आम्ही उद्या जाणार आहे सासवडला.
सूर्यबाळाचे फोटो टाकला होता मस्त अति कोपऱ्यात बसून.
स्वामिनी उद्या तू जाणार आहे सासवडला पप्पाकडे?
ते बघ
जाणार आहेस तू पप्पाकडे?
मम्मी सुद्धा केस दाखवता फोटोवर.
आकांक्षा.
मम्मी सुद्धा दाखवाय दाखवते.
आकांक्षा आकांक्षा घरी आहे तिच्या घरी.
कुठे गेले मसाज किधर आहे?
तर या मग मंडळी समोसे खायला. पप्पांनी समोसे आणले. स्वामिनी स्वामिनी पण समोसे खाती, तिखट आहेत पण तिला आवडतात. आणि इथच्या समोस्याची चव छान आहे. सासवडला मिळतात समोसे पण मला नाही आवडत, ते गोड गोड लागतात. इथे जे चटणी बनवतात ना ते छान बनवतात. तर पप्पांनी आज आणले आणि जिलेबी पण आणली आणि परत वापस करायला गेले. त्यांना त्याची जिलेबी कमी वाटली, त्यांनी चाळीसला मागितली होती आणि त्यांनी दिली वीस रुपयाचीच आणि पैसे पूर्ण घेतलेत, त्याच्यामुळे मग ते गेलेत परत करायला. स्वामिनी आवडला तुला समोसा?
येस.
स्वामिनी आवडला? आवडला म्हणून खाती ना? बोल तर. ए पिलू, स्वामिनी
हो हो.
मासूम दाखवू राहिली स्वतःला त्याच्या. मला लेट सांगते म्हणते थोडासा चांगला आहे.
खा.
का इकडे बघ, यांना बोल, मंडळीला बोल, खा म्हणा समोसा.
खा मग.
त्यांना दे ग समोसा स्वामिनी.
दे दे म्हणा.
ए इकडे बघून बोल ना,
नाही आवडत नाही म्हणते.
दे त्यांना. अगो भैया देत नाही वे, लपून ठेवती स्वामिनी.
तर ठीक आहे, समोसे वगैरे खाऊन बोलते तुमच्याशी, भेटते नंतर.
क्रीम आहे ना.
हा प्लीज.
स्वामिनी
वाव स्वामिनी, ओदे ओदे.
आहे माझा भाऊ आणि इथं दोघं मामभाषेची चालली खूप मस्ती. मामासोबत खूप मस्ती करते. आज तिचं मूड नाही एवढं, नाही तर खूप
सोड.
घे ना, पिन लगाके दे.
रोज मस्ती करते. स्वामिनी काय ग, मामा आहे ना, मामा आहे ना मामा?
पिन लावून दे ना.
काय झालं तुला? नाही मामा
नाही, अशी लावू.
नाहीच बोल.
नाही आहे का तुझा? काय झालं?
स्टॉप.
तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये एवढेच. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, चांगला वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.